हाय फ्रेंड्स, तर आज आपण रेडीमेड टॉपला हात कसे लावायचे याचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर हा बघा, हा जो आहे तो रेडीमेड टॉप आहे. तर बघा, त्याच्यासोबत हे मिळालेले जे कापड आहे ते पाऊण बाहीचं आहे. तर बघा, आता जर आपण जसे आहेत तसेच हात बसवायचे असतील तर सर्वात आधी आपल्याला याला वरचा जो सेप आहे तो सरळ करून घ्यावा लागेल. त्यानंतर इथे फोल्ड मारून घ्यावे लागतील दोन्ही पीसला आणि मग जसे आहेत तसेच आपल्याला बसवायचे आहेत. पण बघा, आता मी तुम्हाला दाखवते की आपल्याला ह्याचे शॉर्ट हात बस बनवायचे आहेत. तर हा आहे टॉप. तर त्याला बघा, इथे काखेमध्ये मी ओसवून घेतलेला आहे. तर त्याला रेडीमेड टॉपला ओव्हरलॉक असतं, तर ते व्यवस्थित शिलाई काढून घ्यायच्या. काखेमध्ये थोडंसंच हे बघा या पद्धतीने ओसवायचं आहे. त्यानंतर आता ह्याला आपल्याला मापाप्रमाणे कटिंग करायचं आहे, पण त्याआधी मी सेप व्यवस्थित करून घेत आहे. वरच्या साईडने जो मुंढाचा सेप आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मापं टाकायचे आहेत. तर त्यांना साडेचारचे हात हवे आहेत, तर मी इथे माप घेतलेले आहे सहा इंच. बघा, इथे सहा इंचावर खुणा केलेली आहे. त्यानंतर आपण माप घेणार आहोत दंडघेराचं. तर इथे बघा, दंडघेराचं जे काही माप असेल फिटिंगचं ते आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मुंड्याचं सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अर्धा ते पाऊण इंचच कापड जास्त आहे. जर कमी असेल तर आपल्याला इथे जोड लावून घ्यायचं आहे. तर आता आपण हे आधी कटिंग करूया. आहे त्याप्रमाणे सरळ कटिंग करून घेऊयात. बघा, का कधी कधी कापड कमी असतं रुंदीला, तर तेव्हा इथे आपल्याला जोड लावून घ्यायचं आहे मुंड्याच्या साईड, जी आपली काखेत बाजू येईल त्या साईडनी. याच्या पट्ट्या काढायच्या आणि इथे जोडून घ्यायच्या, मग सेप द्यायचा आहे. तर चला, आता आपल्याला हे पुरत आहे, त्यामुळे मी मशीनवर घेत आहे. त्यानंतर हे बघा, एक फोल्ड मारला, त्याच्यावर अजून एक फोल्ड केला आणि शिलाई मारून घ्यायची. जर तुम्हाला डायरेक्ट डबल फोल्ड जमत नसेल तर पहिल्यांदा एक फोल्ड मारून घ्यायचा आहे शिलाई मारून आणि त्याला पुन्हा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. तर बघा, इथे मी डबल फोल्ड करून शिलाई मारून घेतले आहे. तर एक एक पीस झाल्यावर आपल्याला लगेच दुसरा पीस घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे मी आधी आपली जी हाताची उंची आहे ती बरोबर येत आहे का बघत आहे फोल्ड मारल्यानंतर, कारण कधी कधी आपला फोल्ड चुकून जास्त झाला तर हाताची उंची आपली कमी होऊ शकते. तर बघा, इथे आता मी दुसऱ्याही साईडला फोल्ड म शिलाई मारून घेत आहे. दुसऱ्या पीसला सुद्धा फोल्ड मारून घेतलेला आहे. हे बघा, डबल फोल्ड केलेला आहे.
आता हे दोन्ही पीस आपले फोल्ड मारून झालेले आहेत. तर त्याला पुन्हा मी एक किनारी शिलाई मारून घेणार आहे. हे बघा खालच्या साईडने मग आपल्या ड्रेसलासुद्धा कट असतात, त्याप्रमाणे हे शिलाई आल्या तर छान दिसतात हाताच्यासुद्धा. तर म्हणून हा ही शिलाई मारून घेतलेली आहे. तर आपण दुसरी पण घेऊयात. एकदम किनारी शिलाई मारायची आहे. जो आपण फोल्ड मारला त्याच्या एकदम किनारी शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे दोन्ही हात आता आपले तयार आहेत बसवण्यासाठी. तर चला आता आपण घेऊयात बसवायला. तर एक पीस आधी मी घेते इथे. मी दोन्ही समोरासमोर ठेवून बघितले, अगदी व्यवस्थित झालेले आहेत माप. तर आता टॉप घेत आहे मी. तर बघा टॉपचा जो सेंटर आहे तो आणि हाताचा सेंटर बरोबर ठेवायचे. हे बघा समोरासमोर. हे बघा त्याच्यानंतर हे बघा पाव इंच तरी कापड आत गेलं पाहिजे, याप्रमाणे आपल्याला पिना लावून घ्यायचे आहेत. मी डायरेक्ट शिवत आहे बघा, तुम्ही पिना लावून घेऊ शकता. तर आता आपण पाव इंच कापड आत जाईल याप्रमाणे जे टॉपचा मुंडा आहे त्याच्या एकदम किनारी शिलाई मारून घेणार आहोत. हे बघा पाव इंच कापड आत जाईल याप्रमाणे जोडत जायचं आहे. हा रेडीमेड टॉप आहे, त्याला फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे म्हणून हा आपण हात आतल्या साईडने लावतो, कारण त्याच्या मुंड्याच्या साईडने आधीच फिनिशिंग झालेली असते. काही वेळेस गोटसुद्धा मारलेला असतो, त्यामुळे आपण जर वरतून हात लावला तर तो गोट आत जाऊ शकतो, म्हणून आपल्याला हात आतल्या साईडने लावायचे आहेत. त्यामुळे इथे आता आपला एक हात बसलेला आहे. हे बघा, तर बघा आता हात कसा बसला आहे बघा, शेप पण बघू शकता हाताचा मुंड्याचा. त्यानंतर हे जे आतमध्ये गेलेलं कापड आहे जोडलेलं आपण, त्याच्यावर आता आपल्याला एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे बाहेरच्या बाजूने. हे बघा इथे, तर आता मी ती मारून घेते. हे बघा छान आलेला आहे शेपसुद्धा हाताचा. याप्रमाणे मी दोन्ही हात लावून घेतलेले आहेत व दुसरासुद्धा जोडून घेतलेला आहे.
तर आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर फिटिंग करण्यासाठी आधी मी हा ड्रे टॉप उलटा करून घेणार आहे. त्यानंतर हे बघा, इथे आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे, मुंढ्याचं माप टाकायचं आहे. तर आता आपण करणार आहोत फिटिंग. बघा, दोन्ही मापं टाकून घेतलेले आहेत फिटिंगची. तर बघा, आता आपण जितकी शिलाई खोलली होती त्याच्या थोडं पुढेपर्यंत शिलाई मारत जायचं आहे. दोरा आलेला कट करून घेतलेला आहे. आता आपण इथपर्यंतच खोलली होती, पण मी जवळजवळ कमरेपर्यंत शिलाई मारलेली आहे, कारण ते आपण ओसवलेली असते, लगेच ओसवू शकते. आता यावर आपल्याला लगेच डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आता आपली डबल शिल शिलाईसुद्धा मारून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची फिटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा, आता आपण दुसऱ्या साईडची शिलाई मारून घेणार आहोत, फिटिंग करून घेणार आहोत. ते तेव्हासुद्धा आपण इथे माप टाकूनच घेणार आहोत. तर बघा, आता इथे मुंड्याचं सुद्धा माप टाकलेलं आहे. याप्रमाणे दोन्ही साईडची फिटिंग करून घ्यायची आहे. आता हे बघा, हे काम करण्यासाठी आपल्याला शिवण क्लासची गरज नाही आहे. आपल्या घरी मशीन असेल, शिलाई मारता येत असेल तरीसुद्धा आपण हे काम घेऊ शकतो. आता ह्या कामाचे बघा हात बसवण्याचे मी तीस रुपये घेते. तर तुमच्या एरियामध्ये काय रेट आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे हात कसे बसवायचे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आता इथं आपल्याला जोडून झालेलं आहे, फिटिंगसुद्धा झालेली आहे. तर इथे एक्स्ट्राचं जे आहे ते मी कट करून घेणार आहे सुतं वगैरे, आणि आता सरळ करून घेते. तर बघा कशी आलेली आहे फिनिशिंग. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Thank you.